उरण तालुक्यातील चिरनेरमध्ये कोंबड्यांचा मृत्यू मरतूक बर्ड फ्लूमुळे झाल्याचे निष्पन्न झाल्याने जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक धास्तावले आहेत. याची लागण इतर भागात होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने तातडीने उपाययोजना सुरू केल्या आहेत. मात्र नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरल्याने मागील दोन दिवसात पोल्ट्री उत्पादनाच्या मागणीत तीस टक्क्यांनी घट झाल्याचे पोल्ट्री व्यावसायिकांचा अंदाज आहे. मुंबई, पुण्यासारख्या मोठ्या शहरांना पोल्ट्री उत्पादनाचा पुरवठादार जिल्हा म्हणून रायगडची ओळख आहे. जिल्ह्यात वर्षभरात चाळीस लाख चोवीस हजार कोंबड्यांचे उत्पादन केले जाते. यातील तीस लाख पंच्याऐंशी हजार कोंबड्यांचे उत्पादन व्यावसायिक तत्वावर होते. या व्यावसायिक उत्पादनांपैकी नव्वद टक्के उत्पादन हे वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून घेतले जाते. बर्ड फ्लूमुळे कमी होणाऱ्या किमतीचा या कुक्कुटपालन कंपन्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. प्रशासनाच्या मदतीने चिरनेर येथून सुरू झालेली बर्ड फ्लूची लागण नियंत्रणात येण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात असताना दुसरीकडे बर्ड फ्लूचे वृत्त आल्यानंतर जिल्ह्यातील चिकन, अंड्यांची मागणी सुमारे तीस टक्क्यांनी घटली आहे. ही लागण परिसरातील पक्ष्यांना झालेली असली तरी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या आजाराची लागण मानवामध्ये काही प्रमाणात होते. त्यामुळे खवय्यांनी जिभेवर ताबा ठेवण्यास सुरुवात केली आहे. त्याचा थेट फटका व्यावसायिक पोल्ट्री व्यावसायिकांना बसला आहे.